बातमी राजकीय वर्तुळातून. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची आज महत्त्वपूर्ण बैठक असणार आहे. 100 दिवसांच्या नियोजन आराखड्यासंदर्भात बैठक घेण्यात येते. वन, कृषी, उच्च आणि तंत्रशिक्षण आणि कौशल्य विकास या विभागांचा आढावा 26 डिसेंबर रोजी घेतल्यानंतर आज परिवहन, बंदरे व नागरी विमान चालन, सांस्कृतिक कार्य, अन्न आणि नागरी पुरवठा, वस्त्रोद्योग आणि ग्रामविकास विभागाचा आढावा घेतला जाणार आहे. पुढील 100 दिवसांचं नियोजन कशा प्रकारे या विभागात असणार आहे या संदर्भातला रोड मॅप तयार करण्याच्या सर्वच विभागातील अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. मुख्यमंत्री पदावर Devendra Fadnavis यांनी पदभार स्वीकारल्यानंतर 100 दिवसांच्या कामाची आखणी करण्यास अधिकाऱ्यांकडून सुरुवात झालेली आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांकडून आज 100 दिवसांच्या नियोजन आराखड्यासंदर्भात बैठक बोलावण्यात आलेली आहे. ही बैठक आपण बघितलं सह्याद्री अतिथीगृहावरती बोलवण्यात आलेली आहे.
जी
दुपारी 12:30 वाजता या बैठकीला आपण बघितलं सुरुवात होईल. यामध्ये आपण बघितलं वने, कृषी, उच्च व तंत्र शिक्षण आणि कौशल्य विकास या विभागाचा आढावा 26 डिसेंबर रोजी घेतल्यानंतर आज परिवहन, बंदरे व नगर विमान चालन, सांस्कृतिक कार्य, अन्न नागरी पुरवठा, वस्त्र उद्योग आणि ग्राम विकास विभागाचा आढावा मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे घेणार आहेत.
जी
आणि आपण बघितलं पुढील 100 दिवसाचे नियोजन कशा प्रकारे या विभागात असणार या संदर्भातला रोड मॅप तयार करण्याच्या सर्व विभागातील अधिकाऱ्यांना सूचना देखील देणार आहेत. आणि आपण बघितलं मुख्यमंत्री पदावर Devendra Fadnavis यांनी पदभार स्वीकारल्यानंतर 100 दिवसाच्या कामाची आखणी करण्यास
जी
सूचना दिली आहे. उच्च व तंत्र
जी जी धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.